डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य भीमज्योत रॅली. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी गुरुवारी 5 डिसेंबरला सकाळी महात्मा ज्योतिबा फुलेनगर, मालधक्का रोड, नाशिक रोड ते दादर चैत्यभूमी मुंबईपर्यंत सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्रमंडळाच्या वतीनं भव्य भीम ज्योत रॅली आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम डॉ.बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर मशाल पेटवत रॅलीस प्रारंभ झाला. सदर रॅलीत 100 युवकांनी सहभाग घेतला. नाशिक रोड ते दादर चैत्यभूमी मुंबई हे अंतर सुमारे 180 किलोमीटरचं असून साधारण 24 तासात हे अंतर सर्व युवक पार करून चैत्यभूमी येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास अभिवादन करणार आहेत. रॅलीचं आयोजन सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मित्रमंडळाचे संस्थापक किशोर कटारे, दीपक बनसोडे, रवी पगारे, रवींद्र जाधव, कैलास दोंदे, राजू शेख, कलीम शेख, अमोल चंद्रमोरे, अतुल उबाळे, नितीन भडांगे, स्वप्नील घायवटे, राहुल माने, विजय पवार, राकेश माने, संतोष दोंदे, आकाश घायवटे, सुशांत भोसले, आकाश पवार, गोपाल कोल्हापूर, सूरज माने, अतुल चंद्र मोरे, चेतन शिरसाट, साजिद शेख, अविनाश अहिरे, हरिश्चंद्र शिंदे, संदीप बागुल, चेतन चंद्रमोरे, प्रवीण आवारे, साहिल पगारे, सचिन शिरसाट आदींनी केले आहे. तर रॅलीचं स्वागत आणि उद्घाटन RPIचे जिल्हाप्रमुख प्रकाश लोंढे, अमोल पगारे, समाजभूषण मोहन अडांगळे, नाशिक रोड वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गिरीश जगताप, गुल्लूशेठ आनंद, भूषण लोंढे, संजय भालेराव, समीर शेख, रामबाबा पठारे, भारत निकम, संतोष कांबळे, प्रवीण बनसोडे, नयना वाघ, लीना खरे, आकाश भालेराव, चंद्रकांत भालेराव, प्रमोद सोनकांबळे, बाळासाहेब भालेराव, बौद्धाचार्य चावदास भालेराव, राजू जगताप, प्रभाकर कांबळे, किरण चंद्रमोरे, लालचंद शिरसाट, सत्तार तांबोळी, संतोष पाटील, मनोहर जाधव, राजू पगारे, सागर भालेराव, सणी जगताप आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सार्वजनिक मित्रमंडळाच्या वतीने भव्य भीमज्योत रॅली नाशिक रोड ते चैत्यभूमी अशी आम्ही करत असतो. हे साल आमचे 20 वर्षापासून आम्ही सातत्य ही बाळगले आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी याच्यामध्ये सक्रिय असतात व समाजातील सर्व सामाजिक कार्यकर्ते हे पण आम्हाला सहकार्य करत असतात. आमच्या मंडळातील सर्व आमच्या मंडळाचे अध्यक्ष दीपकजी बनसोडे, कार्याध्यक्ष राजूभाऊ शेख, खजिनदार अतुलजी उबाळे व आपले रवी आप्पा पगारे व अमोलजी चंद्रमोरे, कैलासजी दोंदे, आपले राकेशजी माने, संतोषजी दोंदे व आपले सर्व पदाधिकारी याच्यामध्ये सक्रिय असतात. सर्व सर्व भीमज्योतीचा जल्लोष हा उत्साहात होत आहे. तर विषय असा असा आहे का आपल्या परिसरातील सर्व नागरिक याच्यात सहभागी होतात आहे. तर ही सातत्य अशीच राहणार आहे.
जय भीम. मी दीपक बनसोडे. आज आम्ही सार्वजनिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळातर्फे आज भीमज्योत रॅलीचं आयोजन केलं आहे. हे रॅलीचं आयोजन आम्ही सातत्याने 20 वर्ष झाले आम्ही करतोय. आम्हाला चांगला रिस्पॉन्स येतोय. याच्यात महिला असो, लेडीज असो, सगळे आम्हाला सहकार्य करतात आणि हे असंच आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहे आणि असाच आम्हाला सगळ्यांचा साथ हवा. हे बोलून मी थांबतो. जय भीम.